गडहिंग्लजमधील प्रथितयश अशी आशीर्वाद कॉमर्स अकॅडमी आणि या कॉमर्स अकॅडमीमध्ये काही स्टुडंट्स आज आहेत. जवळपास 14 ते 15 स्टुडंट्सनी मिळून बाप्पाचं पूजा साहित्य अशा पद्धतीनं डेकोरेट केलं आणि ते मार्केटमध्ये विकलं. त्यामध्ये तुमची मेन संकल्पना काय होती? तुम्हाला हे कुठून सुचलं की आपण असं काहीतरी करावं की सगळं साहित्य पूजेसाठी लागणारं एकत्र करावं आणि ते विकावं? तर आपण कोणी आपला कुठून सुचलं किंवा काही सांगू शकाल?
आत्ता आजच्या जनरेशनमध्ये कसं झालं आहे की पुरुष लोक बाहेर असतात किंवा महिला पण आता बाहेर असतात. त्यामुळे आता घरी सगळं साहित्य आणायला इझी व्हावं म्हणून आम्ही हा बॉक्स तयार केलेला आहे. त्यात जे जे गणपतीला साहित्य लागणार पूजनासाठी ते सगळं आम्ही ह्यात इन्क्लूड केलेलं आहे.
ओके. यामध्ये साधारण तुम्हाला किती जणांची तुमची टीम होती आणि तुम्हाला कसा अनुभव आला, किंवा तुम्ही हे साहित्य जमा करण्यापासून सगळं एकत्र करण्यापर्यंत सगळं केलं असं मला सांगितलं, तर हे तुम्ही कसं केलं नक्की?
आम्ही सगळे ऑलमोस्ट 14 ते 15 जण होतो. तर ऑलमोस्ट सगळं खरेदीपासून ते पॅकेजिंगपर्यंत सगळं आणि बाहेर जाऊन विकण्याचं सगळा एक्सपिरियन्स आलेला आहे यात. म्हणजे वाटतं तेवढं सोपं नव्हतं, पण सगळ्यांनी ट्राय केलं त्यांचं बेस्ट आणि शेवटी सगळे विकले गेले.
Very good. तुम्ही आत्ता 12वीमध्ये आहात आणि बोर्डाची परीक्षा ह्यावेळी तर 10 दिवस अलीकडे आली आहे, तरीसुद्धा तुम्ही ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये वेळ घालवताय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, थेरॉटिकल नॉलेजपेक्षा थेरॉटिकल नॉलेजसोबत प्रॅक्टिकल नॉलेज पण असणं गरजेचं आहे. त्यामुळं ही ॲक्टिव्हिटी टीचर्सकडून आम्हाला भेटली आणि आम्ही त्याचं त्या संधीचं सोनं केलं.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी करताना कसे अनुभव आले? जेव्हा तुम्ही लोकांपर्यंत गेलात, तुम्ही कसे कुठं कुठं आणि कसे लोकांपर्यंत गेलात आणि लोकांकडे गेल्यानंतर तुम्हाला कसे फीडबॅक्स आले लोकांकडून, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिल्यांदा मी इथंच कॉलनी किंवा बिल्डिंगमध्ये जाऊन विकायचा प्रयत्न केला, पण बऱ्याच लोकांनी म्हणजे आमच्यावर विश्वास दाखवला नाही. म्हणजे साहित्य ह्याच्यात काय खरंच आहे काय की नाही, असं एक काही जणांचे प्रश्न होते. पण काही जणांनी हे अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग बघूनसुद्धा आमच्याकडून हे विकत घेतलं आणि पॅकेजिंग बघून सुद्धा आमच्याकडून विकत घेतलं आणि बरेच लोक असे होते की जे आमच्याकडून माहिती सगळी ऐकून घेतली, पण नंतर किंमत ऐकून त्यांनी घ्यायला नकार दिला. असेही काही अनुभव आले. आणि हे विकणं खरंच म्हणजे कठीण गोष्ट होती, कारण उद्याच गणपती आहे आणि सगळ्या लोकांनी आदल्या दिवशी हे खरेदी केलेलं सगळं साहित्य, तरी पण अकॅडमीच्या मुलं आहेत, ॲक्टिव्हिटी चांगली करतायत, आपलं नॉलेज वाढवायचा प्रयत्न करतायत, त्या हेतूने सुद्धा काही लोकांनी हे विकत घेतले.
ओके. तुमचा एकूण रिव्ह्यू कसा होता, की तुम्हाला काय वाटतं की ही ॲक्टिव्हिटी तुम्ही जी आज केली त्याऐवजी जर आधी 2-3 दिवस केली असती तर आज तुम्ही 45 बॉक्स विकले असं मगाशी मला सांगितलं, तर त्याऐवजी जास्त बॉक्स विकले गेले असते का?
हो, नक्कीच. म्हणजे आता उद्यावरच गणपती आहे, त्याच्यामुळे लोकांनी आधीच हे घेऊन ठेवलेलं. आधी 2 दिवस आम्ही हे विकलं असतं तर 45पेक्षा अधिक बॉक्स आमचे विकले गेले असते.
तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये अजून काय काय तुम्ही सामान साहित्य घातलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, की हे साहित्य सगळं एकाच ठिकाणी मिळतं का तुम्ही ते सगळं एकत्र केलं आणि यात काय काय आहे प्रातिनिधिक स्वरूपात?
हे सगळं एका ठिकाणीच आम्ही केलं. सगळं एका ठिकाणीच आम्हाला अवेलेबल झालं. त्याच्यामध्ये 108 मणांचं घेत वस्त्र, फुलवाती, धूप, अगरबत्ती, कापूर, जानवे असे सगळे गणपतीला लागणारे सगळं साहित्य आम्ही त्यात घातलं, जेणेकरून सगळ्यांना एकाच ह्याच्यामध्ये अवेलेबल होईल.
तुमचा हे गणपतीपुरता बॉक्स करून तुम्ही विकलं आहे का याच्या पुढं तुमचं काही आणि टार्गेट असणार आहे इथून पुढच्या सणांना वगैरे काही तुम्हाला करायची इच्छा आहे का, का फक्त हे टास्क होता, ॲक्टिव्हिटी होती म्हणून तुम्ही केलं?
नाही, नक्कीच आम्ही दिवाळीला
आम्ही पुढच्या सणांनाही असंच काहीतरी विकण्याची ॲक्टिव्हिटी करणार आहे, कारण यावेळेला आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे फारसा काही अनुभव आम्हाला मिळाला नाही. पण पुढचे जेव्हा सणाच्या दिवशी आम्ही ही ॲक्टिव्हिटी करू, आधी 2-3 दिवस आम्ही हे करण्याचा प्रयत्न करू, त्याच्यातून पण आम्हाला अधिक अनुभव मिळेल.
यात अजून कोण कोण आपल्यासोबत होते?
ह्यात आम्ही सगळे 12वी सोडून आणि आमचे थोडे टीचर्सनी पण आम्हाला खूप मदत केली. त्यासोबत CA फाउंडेशनच्या स्टुडंट्सनी पण खूप मदत केली आम्हाला.
तुम्हाला ह्याच्यामध्ये जे काही पैसे लागतात ते सगळे पैसे तुम्हाला तुमच्या अकॅडमीकडून देण्यात आले होते का तुम्ही दुसऱ्या कुठून घेतले ते पैसे?
नाही.
आणि तुम्ही हा जो बिझनेस केला आहे हा प्रॉफिटमध्ये आहे का लॉसमध्ये आहे?
प्रॉफिट.
हां.
हा बिझनेस प्रॉफिटमध्येच आम्हाला झाला.
आणि यासाठी लागणारे पैसे तुम्ही कुठून घेतले होते?
आम्ही स्वतः गोळा केलेले.
मग तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न मिळाले का, जेवढे इन्व्हेस्ट केले तेवढे?
हो.
ओके. तुमच्यासोबत अजून कोण कोण मैत्रिणी किंवा मित्र होते?
आमच्यासोबत श्रद्धा, भक्ती, तस्मिया,
तस्मिया, यश, प्राची, रसिका. म्हणजे टोटल आमची 14 जणांची हे करण्यासाठी टीम होती आणि प्रत्येक काम आम्ही डिस्ट्रीब्यूट करून घेतलेलं. म्हणजे हे आतलं जे सामान आणायचं होतं ते आम्ही एका टीमकडे दिलेलं आणि जे पॅकेजिंगसाठी हे अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी लागणार होतं ते एक एक टीम सांभाळत होती. तर असं दोन टीममध्ये आम्ही ग्रुप डिवाईड करून हे काम पूर्ण केलं.
हा जो अनुभव तुम्हाला आला, यातून तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाशी रिलेटेड काही फायदा होईल असं वाटतंय का?
ह्याच्यामुळे आम्हाला मॅनेजमेंट कसं करायचं.
हो, नक्कीच. कारण आम्ही आता 12वीमध्ये मॅनेजमेंट शिकतोय, तर आम्हाला त्या संदर्भात दोन टॉपिक आहेत, फंक्शन्स ऑफ बिझनेस आणि मार्केटिंग. तर मार्केटिंग आणि ह्या फंक्शन्स ऑफ बिझनेस बद्दल आम्हाला भरपूर नॉलेज मिळालं आहे. खरं प्रॅक्टिकल आयुष्यात जे काही मार्केटिंगचं नॉलेज असतं ते सुद्धा आम्हाला मिळालं.
अच्छा.
जसं आम्ही 12वीत फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट शिकतो, त्यात आम्ही प्लॅनिंग केलं, ऑर्गनायझिंग केलं, नंतर स्टाफिंग, परत नंतर कंट्रोलिंग, कोऑर्डिनेटिंग, बजेटिंग सगळं आम्ही ह्यात शिकलो. आणि नंतर आम्ही परत अकाउंट्सच्या रिलेटेडसुद्धा शिकलो ह्यात, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. नंतर पूर्ण सगळं आम्ही जिथं जे जे काय काय बजेट तयार केला, हां, डिमांड आणि सप्लाय ते पण आम्ही पूर्ण म्हणजे असं शिकायला भेटलं.
ओके, खूप छान उपक्रम आहे आणि असेच नवीन नवीन उपक्रम तुम्ही गडहिंग्लजमध्ये आणत राहा. आशीर्वाद अकॅडमी खूप सुंदर पद्धतीनं चालू आहे आणि ती सगळी तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमुळंच. तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्या टीचर्सना आस्कस न्यूजकडून गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.